नमस्कार, लोक9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. पूर्ण महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासाठी मराठा समाज पेटून उठलेला आहे आणि त्याच निमित्ताने आज जरांगे दादांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीसाठी कोटमगाव इथून, येवला तालुक्यातील कोटमगाव इथून मराठा बांधव आपल्या रॅलीसाठी निघाले आहेत. तर त्यांना आपण विचारूया, तर कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी?
आमचे मार्गदर्शक आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅलीचा समारोप आज होत आहे. या अनुषंगाने येवला तालुक्यातील सकल मराठा समाज आणि सर्व आमचे अंदरसुलमधील मराठा बांधव आज या ठिकाणी देवीच्या मंदिरात जमलेले आहेत. इथून आज येवला तालुक्यातून सर्व मराठा बांधव आज नाशिककडे रवाना होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा विंचूरमध्ये ठेवलेला आहे. त्या पुतळ्याच्या मागोमाग सगळा येवला तालुक्यातला मराठा समाज हा नाशिककडे प्रयाण करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी सर्व मराठा समाज प्रयाण करतोय. त्याच निमित्ताने काय वाटतं आपल्याला या रॅलीच्या बद्दल?
ही येवला तालुक्याची भव्य दिव्य अशी रॅली असेल. किमान येवला तालुक्यातून, पूर्ण येवला तालुक्याच्या सर्व गटगणातून, पंचक्रोशीतून कमीत कमी 1-1.25 लाख, 1.5 लाख लोक आपल्या येवला तालुक्यातून नाशिक जिल्हा, नाशिक ठिकाणी मनोजदादांच्या शांतता रॅलीसाठी हजर राहणार आहेत आणि या रॅलीच्या निमित्ताने पुढील दिशासुद्धा येवला तालुक्याची तयार होणार आहे. त्यासाठी हा एक संघटित मराठा समाज <coughs> आपल्या कोटमगाव नगरीतून अंदरसूल पूर्व भाग, राजापूर, ममदापूर ही येवला पूर्वाचे सर्व कोटमगावमधून प्रयाण करणार आहात. ते तिथून पुढे येवला आणि अंगणगावपासून विंचूरपर्यंत आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जो विंचूरमध्ये उभा आहे, तिथून सर्वात मोठ्या रॅलीचं प्रदर्शन तुम्हाला दिसेल. असंच या प्रसंगी सर्व समाज एकवटलेला आहे आणि तो सर्व समाज नाशिकमध्ये प्रयाण करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी लाखोच्या संख्येने हा समाज एकवटलेला आहे. त्याच निमित्ताने काय वाटतं आपल्याला या रॅलीच्या संदर्भामध्ये?
ही रॅली जे मनोजदादांनी जे सुरुवातीचा पहिला पहिला विदर्भामध्ये घेतला होता, काही मराठवाड्याचा भाग होता. दुसरे जे आज दुसरा टप्पा जो सुरू झाला आहे, तर तो सोलापूरपासून सुरू झाला आणि त्याचा समारोप जो होतो आहे, तर तो नाशिक प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पुनीत झालं क्षेत्र श्री नाशिक या ठिकाणी त्याचा समारोप म्हणजे कळस अध्याय ज्याला म्हणावं, तो आज नाशिकमध्ये होणार आहे. आणि रॅलीच्या संदर्भात जर म्हणाल तर जनजागरण आणि शांतता रॅली असं नावच दादांनी दिलं आहे का ते जे मोठं विचार करून दिलं आहे. त्यासोबत आज सकल मराठा समाजासाठी आम्ही जी मागणी करतोय त्या मागणीला सरकारने आता कुठं विलंब न लावता त्यांनी मनोज दादा जरांग्याच्या म्हणण्याला दुजोरा देत त्यांनी आज ह्या समारोपाच्या ठिकाणी त्यांनी आज मराठा समाजाबद्दल जो निर्णय घ्यायचा तो त्यांनी आज घेतला पाहिजे, असं आमच्या सर्व मराठा बांधवांची आज अपेक्षा आहे.
नक्कीच मराठा समाजाची जी अपेक्षा आहे का आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु आपण जे आरक्षण मागतोय ते सत्तेत जे बसलेले मगरूर नेते आहे ते या गोष्टीकडं साक्षात दुर्लक्ष करताय, त्याबद्दल काय वाटतं?
सर्वात मोठा विषय असा आहे की ज्या टायमात नोटबंदी झाली त्या टायमामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी कोणालाही न विचारता एका हॉलमध्ये सर्व खासदार बोलवलेत, राज्यसभेचे, लोकसभेचे, आणि त्या ठिकाणी त्यांनी तो नोटबंदीचा निर्णय रात्री 12 वाजता जाहीर केला. तर त्यावेळेस सरकारचं स्पष्ट बहुमत असल्यामुळं त्यांनी कुठल्याही विरोधी पक्षाला विचारण्याचं काम त्यांनी केलं नाही. त्याच्यात तर त्याचा जर आपण विचार केला तर या महाराष्ट्राच्या आज विधानसभेमध्ये आज सर्वात मोठं स्पष्ट राक्षसी बहुमत ज्याला म्हणावं असं बहुमत आज सत्ताधारी पक्षांकडे आहे. त्याच्यात विरोधी पक्षाचा आज ते कुठेतरी कमकुवत दिसतोय, कारण फुटून गेलेले आमदार, त्याच्यामुळे यांची झालेली संख्या कमी. तर मला असं वाटतं की सत्तेमध्ये ते बसले, त्यांच्याकडे एक स्पष्ट बहुमत आहे, तर त्यांनी समाजाच्या मागणीला, कारण आपण जे मागतो ते कोणाकडे मागतो की जे सत्तेवरती विराजमान झाले त्यांच्याकडे आपल्याला मागणी करावी लागते. त्यानुसार मनोज दादांनी मागणी केली आहे आणि मला असं वाटतं की सरकारने सातत्य असल्यामुळं, त्यांच्या स्पष्ट राक्षसी बहुमत असल्यामुळं दादांनी जी मागणी केली तर त्याचा निर्णय शेवटी सरकारलाच घ्यावा लागणार आहे. आणि त्यासोबत मध्ये जो काही एक मुद्दा उठला होता की बाबा विरोधी पार्टीने आमच्या मराठा मोर्चाच्या याला त्यांनी सहकार्य केलं नाही. मला असं म्हणणं आहे की जर नोटबंदीचा निर्णय तुम्ही बहुमताच्या जोरावर तुम्ही करू शकतात, पारित करू शकतात, तर मग असं काय घडलं का तुम्ही तुमच्याकडे सत्ता बहुमत असताना, स्पष्ट बहुमत असताना तुम्ही निर्णय काय घेत नाही? त्याला कारण एक आहे, यांच्या डोक्यामध्ये असे का लोकसभेच्या इलेक्शनमधून निर्णय जो बाहेर पडला का सकल मराठा समाजाने ज्यांच्या डोक्यावरती मनोजदादांनी हात ठेवला ते ते खासदार निवडून आले आणि जनतेने त्यांना सहकार्य केलं. मराठा समाजावरती 21 खासदार आज मराठा समाजाच्या सहकार्याने आज महाराष्ट्रात निवडून आले, ते एक पहिलं कारण. आणि दुसरं कारण का जर समजा मराठा समाजाने जर साथ दिली नाही सत्ता पुन्हा येण्यासाठी तर मग ओबीसी समाज कुठेतरी आपल्या पाठीमागे उभा राहिला पाहिजे. म्हणून विरोधी पार्टीने, विरोधी सत्तेने जर कदाचित सांगितलं की आम्ही मराठा समाजासोबत आहे, तर ओबीसीचे मतं कॅश करण्यासाठी रस्त्याला ते कुभांड होतं आणि हे विरोधी पक्षाच्या लक्षात आल्यामुळं, कारण हे का वारंवार सत्तेत राहिल्यामुळं त्यांनी त्यांचा विचार करून त्यांच्याही लक्षात आलं की हे कशा करता केलंय. म्हणून जर तुमच्याकडे जर स्पष्ट बहुमत आहे तर तुम्ही आज सरकारने आज निर्णय घ्यावा की मनोजदादा जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाचा कुठे पांत न पाहता त्यांनी, मला असं वाटतं की आज नाशिक प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं ज्याच्यावरती यांचं राजकारण चाललंय सत्ताधाऱ्यांचं, त्याच्या पदस्पर्शाला हात लावून छत्रपतींना तर फसवलं, आराध्य दैवताला फसवलं. कारण मुंबईच्या मोर्चामध्ये आम्ही सर्वजण होतो, या ठिकाणी जे जमले सर्वजण मराठा मोर्चामध्ये आम्ही तिथे होतो, तर त्यावेळेस त्यांनी छत्रपतींना सुद्धा फसवलं. म्हणून आता वाटतं की आता फसवण्यापेक्षा प्रभू रामचंद्रांच्या कमीत कमी ज्याचं नाव घेऊन राजकारण करतं तर त्याला सहकार्य करून तुम्ही जर कधी आज जाहीर केलं, मला असं वाटतं की ती योग्य होईल आणि मागणी मनोज दादांची गौरव सरकारकडे ती पण योग्य आहे.
नक्की
एक मराठा,
या ठिकाणी तरुण मंडळी आहे की आपण त्यांनाही विचारूया का या रॅलीमध्ये सहभाग नोंदवताय आपण, तर काय वाटतं आपल्याला?
आज आपल्या मराठ्यांचे आराध्य दैवत, सगळ्यांचे लाडके मनोजदादा जरांगे पाटील यांचं आज नाशिक मध्ये प्रभू रामचंद्राच्या पावन अशा भूमीमध्ये शांतता रॅलीचं नियोजन केलेलं आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना मी विनंती करतो का या मराठ्यांचा जो आक्रोश आहे तो तुम्ही समजून घ्या आणि मराठ्यांना न्याय द्या, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांपर्यंत आपण ही मागणी पोचवूया आणि आपल्या माध्यमातनं मुख्यमंत्र्यांना सांगूया का आम्हाला जे आरक्षणाची गरज आहे ते आरक्षणाची गरज तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. काय वाटतं काका तुम्हाला याबद्दल?
ह्या सरकारने आपल्याला आरक्षण देणं गरजेचं आहे. त्याच्याकरता मनोजदादांनी जे आंदोलन केलं त्याकरता आम्ही पूर्व भागातून संपूर्ण रॅली काढलेली आहे.
या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी होताय, काय तुमच्या भावना आहे?
आमच्या भावना ह्याच आहे की आम्हाला आरक्षण मिळालं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय ते सत्ताधारी आपल्याला इतक्या मोठमोठ्या रॅलीज आज महाराष्ट्रामध्ये निघताय, शांततेत निघताय, परंतु सरकार कुठे याला रिस्पॉन्स देत नाही, काय वाटतं त्याबद्दल?
सरकार रिस्पॉन्स न देण्याचं कारण म्हणजे ते त्यांना भीती वाटती, मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर आपलं काय होईल बुवा असं, त्याच्यामुळं ते असं करता येते. आणि एवढे सत्ताधारी पक्षामध्ये सगळे ये बहुमताने तरी ते आरक्षण देत नाही, याचा अर्थ त्यांना भीती वाटते, यांना आरक्षण दिलं तर आपलं काय होईल बुवा असं.
नक्कीच या ठिकाणी दोन्ही समाज आपल्या हातात राहतील अशा उद्देशाने त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण
आम्ही राहणार पिंपळगाव जलालचा आहे. आमचा उद्देश आहे का आमच्या मराठा समाजावर इथून मागं जो अन्याय झाला आहे, आमच्या तरुण मंडळी त्यांनी भरपूर तरुण असे आहे का त्यांनी आरक्षणापायी आत्महत्या केलेलं आहे. तर आमचा उद्देश हाच आहे का जे तरुणांना आरक्षण, आम्हाला आरक्षण भेटलं म्हणजे त्या तरुणांना एक आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली गेली असा आमचा उद्देश राहील. आणि जे इथून पुढचा तरुण आहे का त्याला आरक्षण भेटल्यानंतर तो शिकण आणि संघटित होईल. तुम्ही मग काकांना विचारलं का बाबा सरकार याच्याकडे लक्ष देत नाही, तर सरकारला एकच भीती, जर मराठ्याला आरक्षण भेटलं तर त्यांच्या या सतरांच्या कोण उचलणार? इथून मागचा आमचा समाज फक्त सतरांच्या उचलण्यात गेला आणि तो आता समाज जरांगे पाटलांमुळं जागी झाला आहे, आमच्या जरांगे दादांमुळं. आणि आम्ही इथून पुढं कोणत्याही नेत्याचा किंवा कोणत्याही राजकीय संबंध नसल्यास आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आमचा फक्त एकच उद्देश राहील का आमचा मराठा तरुण हा शाळा शिकून वगैरे पुढं गेला पाहिजे, नाही का? त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण हे गरजेचं आहे आणि जरांगे पाटील जिथं बोलतील तिथं आम्ही सभेला येऊ. नाशिक हे आमचं जिल्हा आहे. जरांगे पाटलांनी दुसऱ्या राष्ट्र याच्यात पण ठेवलं सभा तरी आम्ही तिथं जाऊ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही नवीन आरक्षण मागतच नाही. जे पहिले कुणबी आहे, कुणबी म्हणजे 83 क्रमांकाला जी नोंद आहे, कुणबी आणि मराठा एकाच आहे, यांचा रोटपेटी व्यवहार होतो. आणि <clears throat> जरांगे पाटलांनी असा गाव घातलाय की एका दगडात 100 तुकडे केलेले एका गावात. कारण यांना आता असं गुंतवलेलं आहे जरांगे पाटलांनी. एक तर 1994चा जो GR आहे त्या GRवर कोणताही राजकारणी बोलत नाही, कारण त्यांना माहिती का आपण काय करून ठेवलेलं आहे. इथून मागं जे काही आरक्षणामध्ये जाती घेतल्या गेल्या त्यांना कधीही मराठा समाजाने विरोध केलेला नाही आहे. पण आता जे कुणबी ही जात, कुणबी आणि मराठा एकच आहे, मराठवाड्यातला असो किंवा विदर्भातला असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातला असो किंवा पूर्ण महाराष्ट्रातला, फक्त ही काय केली दरी निर्माण केलेली आणि पहिल्यापासनं एक नोंदी दाबण्याचं काम जे केलेलं आहे ते जरांगे पाटलांनी ओळखलं आहे आणि आता त्यांनी बरोबर पकडलेलं आहे सरकारला. त्यांनीच ज्या चुका केलेल्या आहे, 1994चा GR असो किंवा वेगवेगळे आरक्षण देताना कोणताही निकष म्हणजे जे काही दिलं आता त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. पण आमच्या वेळेस समितीवर समित्या, समितीवर समित्या, गायकवाड आयोगाने सरळ सरळ सांगितलेलं होतं मराठा मागास आहे, एक प्रॉपर आयोग तयार झालेला होता, त्यांनी पूर्ण रिपोर्ट दिला. परंतु त्यांनी आयोगाच्या सदस्यांनी सांगूनही मराठा समाजाला 50%च्या आत OBCमध्ये न टाकता जाणून बुजून 50%च्या वरचं आरक्षण दिलं गेलं. म्हणजे जाणून बुजून वीक पॉईंट ठेवता आणि परत कोर्टात जाऊन तेच चॅलेंज करता आणि परत आरक्षण घालवण्याचं काम करता. याला आता एकच उपाय आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणून घोषित करणे.
नक्कीच या ठिकाणी जो समाज आहे तो पूर्ण OBC समाज म्हणून कुणबी आहे आणि तो या राजकारण्यांनी याचं खेळणं बनवलेलं आहे. तर आपण या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहाने सामील झालाय, तर काय वाटतं आपल्याला?
नक्कीच लाखोच्या संख्येने आपण नाशिक मनोजदादा जरांगेंच्या सभेला जाणार आहोत आणि लाखोच्या संख्येने आपण निघणार आहोत. एक केंद्रबिंदू असा आहे की ज्या छगनराव मराठा आरक्षणाला विरोध केला, पूर्ण महाराष्ट्रातून त्यांनी विरोध दर्शवला, तो विरोध आता आम्ही तिथं खोडून काढणार आहोत. त्याचा त्यांनी जो सांगितला होता की आम्ही मराठ्यांना खुट्टा ठोकला आहे, आता हे येवल्याचे मराठेसुद्धा छगनच्या आता खुट्टा ठोकतील आणि हा खुट्टा ठोकण्यासाठी आम्ही लाखोच्या संख्येने नाशिकसाठी रवाना होतोय.
आता लाख मराठा
एक मराठा घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा
लाख मराठा.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
गेल्या 8 दिवसापासून जरांगे पाटलाच्या शांतता रॅलीच्या सांगतेच्या संदर्भात येवला तालुक्यातून सकल मराठा समाजाच्या वतीने सगळी समन्वयक समिती काम करत आहे व आज हजारोच्या संख्येने गाड्या येवला तालुक्यातून इथून नाशिककडे मार्गस्थ क्रमण करत आहे. आणि हे भुजबळ साहेब येवला तालुक्यात जाती जातीत विष पेरत आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि या सगळ्यांचं इथं सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या सोबत आलेले आहे इथं आज.
या ठिकाणी आपण जे रॅली काढतोय, एकदम शांततेत काढतोय, मोठ्या प्रमाणात काढतोय, परंतु शासन आपल्याला कुठंच या ठिकाणी जबाबदारी उचलताना दिसत नाही, रिस्पॉन्स दिसत नाही, रिस्पॉन्स देत नाही, तर काय वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या काळात शासनाला समजेल मग याचा रिस्पॉन्स घेतला नाही किंवा जबाबदारी घेतली नाही तर पुढील काळामध्ये शासनाला याचं प्रायश्चित्त भोगावं लागणार आहे.
नक्कीच आज येवल्या तालुक्यामधनं आपण एक उगवतं नेतृत्व आहात, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता सगळ्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आम्ही सोबत घेऊन चालण्याचा आमचा मानस आहे. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण येवला तालुक्यात या अगोदर केलं नाही आणि यानंतर बी जातीपातीचं राजकारण करणार नाही. आज तुम्ही जर पाहिलं तर इथं सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या सोबत या शांतता रॅलीला आलेले आहे आणि याच्या पाठीमागे बी भरपूर लोक आहे, ते येते. एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज पूर्ण महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासाठी मोठं रान उठवलेलं आहे, तर आज जी शांतता रॅली आहे त्याबद्दल काय सांगाल?
रॅली शांततेतच पार पाडायचा आमचा या आहे, सर्व आमच्या त्या पद्धतीने नियोजन पण आहे. परंतु महाराष्ट्रभर रान उठवायचं एकच कारण आहे की सत्ताधाऱ्यांनी नेहमी आमचं फुटबॉल केला आहे, राज्याचा प्रश्न म्हणून मांडतात. या सगळ्या याला वाचा फोडण्यासाठी आणि विधानसभेत त्यांना <clears throat> जरब दाखवण्यासाठी ही आमची एक शक्ती प्रदर्शनाची रॅली आहे. ही आम्ही शांततामय मार्गानेच, आम्ही हे लोकशाही मार्गानेच पुढे नेणार आहे आंदोलन.
ही रॅली शांतता तरी असली तरी मंत्र्यांच्या खुर्च्या स्फोट करणारी रॅली आहे.
सर्व मुस्लिम बांधव मराठा बांधवांसोबत आहे.
एक मराठा, एक मराठा,
मराठा.